ही जी दुग्ध शाळेची जमीन आहे दोन सर्वे नंबर दोनशे एकवीस एकोणीस एकोणतीस आठ हेक्टर जागा आहे जून रोजी एकाच दिवशी सदर जमीन पशुसंवर्धन विभाग महसूल विभाग आणि अदानी हस्तांतरित झाली सदर विभाग जमीनचे मूल्यांकन व्हॅल्युएशन जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय जमिनीचं एपेस पेसा आहे जमिनीचं मूल्यांकन पाहिल्यास त्यामध्ये ही जमिनीची मूळ किंमत अंदाजे वीस हजार कोटी रुपये आहे आणि याला विरोध केला म्हणून तुकाराम मुंडे ज्ञानबा हरी तुकाराम घरी बोला भजन किरतायनबा तुकाराम म्हणा ना ज्ञानबा तुकाराम करताय आणि मूर्ख म्हणत आहे लोकांना महाराष्ट्राला आहे सोंग आरे करून सोंग दाखव ढोंग दाखवून तुकाराम ला का घरी पाडावला अध्यक्ष बोलय त्याची नोट काय आहे सभागृहा पुढे आली पाहिजे ही नोटकरात दुमच्यामध्ये ठेवा ठेवा असेल तर ठेवा भाग ज्ञानभाग करत बसतात मुखा महाराष्ट्राला म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय या जमिनी घशात घालणाऱ्या चोरांना चोर सरकार म्हणून मी लुटारू सरकार म्हणेल अध्यक्ष महोदय